श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. श्री भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त कोन्हाळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथं सालाबादप्रमाणे रविवार दिनांक 4/5/2025 ते गुरुवार दिनांक 8/5/2025 पर्यंत पुढील कार्यक्रम होणार आहेत. रविवार दिनांक 4/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 75 मिनिटांनी श्रींची हळदी. सोमवार दिनांक 5 मे 2025 रोजी 2 ते 6 वाजता कथा व गोंधळ. सायंकाळी 7 वाजून 1 मिनिटांनी श्रींचे लग्न. रात्री 9 वाजता भव्य पालखी सोहळा सह हलगी पथक, सनई ताफा, गजे नृत्य व बँड तसेच भव्य शोभेचा दारुगोळा. मंगळवार दिनांक 6 मे 2025 रोजी सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत व रात्री 10:30 ते 3 दोन्हीही वेळेस मास्टर रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ यांचा कार्यक्रम. स्थळ बाजारतळ, कोन्हाळे बुद्रुक. दुपारी 4 वाजता भव्य कुस्त्यांचा आखाडा. स्थळ सिद्धेश्वर हायस्कूल, कोन्हाळे बुद्रुक. बुधवार दिनांक 7/5/2025 रोजी सकाळी 10 ते 5 देवाच्या पायघड्या, भव्य पालखी सोहळा व सोबत हलगी पथक, सनई ताफा तसेच बँड यांसह वाजत गाजत भव्य मिरवणूक. सायंकाळी 5 वाजता विडा वाटप समारंभ. गुरुवार दिनांक 8/5/2025 रोजी रात्री 10:30 ते 3 वाजेपर्यंत लावण्य चंद्रा फक्त महिलांसाठी कार्यक्रम. स्थळ बाजार तर कोन्हाळे बुद्रुक. असं यात्रेचं नियोजन भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटी व समस्त ग्रामस्थ, कोन्हाळे बुद्रुक, तालुका बारामती, जिल्हा पुणे यांनी केलेलं आहे. DSP news live Baramati, प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.